नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोलवडीत हिटअँड रन;स्विफ्ट डिझायरने अकरा वर्षाच्या मुलीला ठोकरल्याने ती जागीच ठार, अन्य दुचाकीला दिली धडक. कोरेगाव तालुक्यातील कोलवडी येथे सातारा रोड पळशी रस्त्यावर सोमवारी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास भरधाव वेगाने आलेल्या स्विफ्ट डिझायर कारने चुकीच्या दिशेने जाऊन अकरा वर्षाच्या मुलीला जोरदार ठोकर दिली. त्यामध्ये ती जागीच ठार झाली. त्यानंतर कार चालकाने अन्य दुचाकीला धडक दिली आणि कार सोडून पळून गेला. या अपघाताप्रकरणी अज्ञात वाहन चालकाच्या विरोधात कोरेगाव पोलीस ठाण्यात मध्यरात्री दीड वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान अपघातात ठार झालेल्या मुलीचा मृतदेह घेण्यास ताब्यात घेण्यास नातेवाईकांनी नकार दिला असून वाहन चालकाला जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत अंत्यविधी न करण्याचा पवित्रा घेतल्याने सातारच्या जिल्हा शासकीय रुग्णालयासमोर मोठा तणाव निर्माण झाला आहे. याबाबत सातारा रोड पोलीस दूरक्षेत्र येथून समजलेल्या माहितीनुसार कोलवडी गावच्या हद्दीत सोमवारी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास पांढऱ्या रंगाची Maruti Suzuki Swift Dzire car क्रमांक एम एच अकरा बी एक्स झिरो दोनशे पन्नास ही भरधाव वेगाने आली आणि चुकीच्या दिशेने जाऊन कार चालकाने जान्हवी सतीश जगदाळे वय अकरा हिला जोरदार ठोकर दिली. त्यामध्ये ती जागीच ठार झाली. त्यानंतर कारचालकाने पुढे जाऊन एका दुचाकीला धडक दिली. दुचाकीचे मोठे नुकसान झाले. दुचाकीवरील दोघेजण जखमी झाले आहे. या अपघातानंतर कार सोडून तो पळून गेला. दुचाकीवर रामदा रामदास दत्तू दिसले आणि सुशांत रामदास दिसले, दोघे राहणार परतवडी, हे जखमी झाले आहेत. अपघाताचा मोठा आवाज झाल्याने ग्रामस्थांसह युवकांनी कोलवडीच्या मुख्य चौकात गर्दी केली होती. त्यानंतर तातडीने जखमींना उपचारार्थ दाखल केले. जान्हवी हिचा मृतदेह शवविच्छेदनासाठी सातारच्या क्रांतिसिंह नाना पाटील जिल्हा सर्वसाधारण रुग्णालयात नेला. रुग्णालयात लवकर शवविच्छेदन न झाल्याने नातेवाईकांचा संताप अनावर झाला. त्यातच कार चालकाला पोलिसांनी अटक न केल्याने संतप्त झालेल्या नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेण्यास आणि अंत्यविधी न करण्याचा प्र पवित्रा घेतला. मोठ्या प्रमाणावर जमाव मंगळवारी सकाळी नऊ वाजल्यापासून सातारा रोडमध्ये जमला होता. पोलीस अधिकाऱ्यांनी नातेवाईकांशी चर्चा करून समजूत घालण्याचा प्रयत्न केला, मात्र नातेवाईक ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. या प्रकरणी ज्योतिराम एकनाथ जगदाळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोरेगाव पोलीस ठाण्यात अज्ञात वाहन चालकाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माहित महिला पोलीस उपनिरीक्षक दीपिका मुसळे तपास करत आहेत.